महालक्ष्मी. बघा, आपल्या ह्या उमऱ्या गडाच्या नावावर, आपल्या ह्या उमऱ्या गडाच्या नावावर कणसरा माता देवाच्या रूपाने आलेले आहे. कणसरा माताचा दर्शन घ्या, दर्शनाचा लाभ घ्या. कणसरा माताचा दर्शन घ्या, दर्शनाचा लाभ घ्या. कृपया कणसरा माताचा दर्शन घेताना कणसरा माता आपल्याला बरकत देणार आहे. कृपया दिलेली बरकत कुठे फेकू नका, पायाखाली टाकू नका. आपल्या शालूच्या बोसाला बांधा, घरी जाऊन कागदाच्या पुडीमध्ये आपल्या धान्याच्या कोट्याऱ्यामध्ये ठेवा. कणसरा माता आपल्या उमऱ्या गडाच्या नावावर आपल्याला बरकत देणार आहे. पठावेकर भरत पवार यांनी कणसरा माऊलीला 101 रुपया दक्षिणा दिलेली आहे. पाणी देव कणसरा.
जय आदिवासी. आमची संस्कृती, आमचा अभिमान, आदिवासी समाजाची आहे शान. भगवान ठाकरे, हल्ली मुकाम सावरगाव, पठावे दिगर, तालुका बागलाण. मोबाईल नंबर 8275189706. आपल्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक आणि शेअर करा.
जय सिंगादी पाणी देव कणसरा आली हो महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
कृपया कणसरा माऊलीचा दर्शन घ्या, दर्शनाचा लाभ घ्या. कणसरा माता आपल्याला बरकत देणार आहे उमरेगडाच्या नावावर. कृपया दिलेली बरकत कुठं फेकू नका, पायाखाली टाकू नका. आपल्या शालूच्या बोसाला बांधा, घरी जाऊन कागदाच्या पुडीमध्ये आपल्या धान्याच्या कोठ्याऱ्यामध्ये ठेवा. सोहंदी पाणी देव कणसरा
महालक्ष्मी.
शेळी सागर दीपाणी देव कणसरा आली
महालक्ष्मी.